अकलूजचं ग्रामदैवत श्री अकलाई देवी देवस्थान येथे ना आज सामूहिक सुवासिनींचा जेवणाचा कार्यक्रम आहे. अगदी 1000 सुवासिनी इथं जेवू घातल्या जाणार आहेत. तर माझ्या सासूबाई ही तिथं देवी महात्म्य वाचनासाठी जात असतात, तर त्यांच्याकडून मला हे सुवासिनीचं कुंकू आलं आहे. आजचा हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. परत एकदा पंचमीचे छान असे खेळ खेळलेलो आहोत आम्ही.
छान अशी माझी देवपूजा वगैरे करून झाली. आता घड्याळात दिसत असतील तुम्हाला 10:30 वाजलेत आणि मी चालली आहे. एवढं आवरून तुम्ही मला कुठं चालली आहे तर अकलाई मंदिर येथे चालली आहे. माझ्या सासूबाईंच्या सुवासिनीचा कार्यक्रम आहे आज. म्हणजे तिथं प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीच्या टायमिंगला देवी महात्म्याचं वाचन असतं, तर ते देवी महात्म्याचं वाचन त्यांचं चालू झाले. माझी खूप इच्छा आहे, म्हणजे आज कालच पूर्ण झाले, आज फक्त 10 ओळी वाचण्यासाठी ठेवल्या होत्या त्यांच्यासाठी आणि आज सुवासिनींचा कार्यक्रम तिथं घेतलाय, तर त्याच्यासाठी बोलवले मला पण, कुंकू आहे म्हणून तिकडं चालली मी. आणि 10:30 वाजलेत. सगळं बघा हे मस्त असं किचन ओट्यावरचं सगळं ओके टकाटक, घरातलं सगळं आवरून झाले. आणि ह्या गुलाबाच्या पाकळ्या ह्या सुकायला ठेवलेत, कारण म्हटलं तेल जर केसासाठी बनवायचं म्हटलं तर लागतेत म्हणून मग ठेवलेत ते. आणि काल मस्त अशी मेहंदी लावली होती बघा, इतके छान सिल्की असे केस झालेत ना, खूप मस्त झाले ते बघा, तुम्हाला दिसत असेल शाईन करतात आहे. तर मेहंदी कशी भिजत घालायची, कशी लावायची, सगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये अपलोड केलेत, तुम्ही ते बघू शकता. तर चला जाऊया, जास्त वेळ न घालवता मंदिरामध्ये दाखवत तुम्हाला. कशी आहे सासूबाई आमची, नाद करायचा नाही. हा मग सासूच घ्यावं लागतंय अहो.
देवाच्या दारी तर पोचलो. अशा ठिकाणी सुवासिनीच्या कार्यक्रमाचं कुंकू मिळणं म्हणजे माझं सुद्धा अहोभाग्य. तर हेच ते श्री अकलाई देवी देवस्थानचं मंदिर. आणि बघा खूप छान अशा आवरून बायका आल्या होत्या आणि आम्ही जाण्या अगोदरच मस्त असे खेळसुद्धा इथे चालू झाले होते. हे बघा, आत्ता तुम्हाला लाल साडीमध्ये हात करून बसण्यासाठी जागा करतात आहे ना, त्याच सासूबाई देवी महात्म्य वाचनासाठी येत असतात आणि त्यांचाच हा सुवासिनीचा कार्यक्रम आहे.
माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारवळ घुमत बुरुजावरी, पारवणी बाळाचे गुंजवणी डोळे.
गेल्या गेल्या एक तासभर मस्त असे पंचमीचे खेळ खेळून घेतले आणि त्यानंतरच बघा इथं सुवासिनींच्या सामुदायिक भोजनासाठी एक छान मोठा मंडप घातला होता आणि अगदी 1000 सुवासिनींना बसण्यासाठी व्यवस्था केली होती. त्याचबरोबर या सगळ्या सुवासिनींना जे जेवण वाढलं होतं ना, तर ते केळीच्या पानावरती वाढलं होतं. अगदी सगळा छान असा उत्तम पुरणाचा स्वयंपाकसुद्धा केला होता. घरीसुद्धा आपण एवढे पदार्थ बनवणार नाही एवढे पदार्थ इथं बनवले होते. माझ्या सासूबाईंनी या 11 सुवासिनींना हळदी कुंकू लावून घेतलं, त्यांची ओटी भरून घेतली, फुलांनी वेणी, त्यांना वेणी म्हणजे गजरा देऊन सगळ्या सुवासिनींचा छान असा उत्तम पाहुणचार केला. त्यानंतर अकलाई मंदिरमधील काकांनी छान असं वदनी कवळ आणि देवीचा गाजर केला आणि मग आम्ही सगळ्यांनी जेवणासाठी बसलो. सुवासिनींचं जेवण झालं. त्यानंतर सासूबाईंनी सुवासिनींना खाण्यासाठी पानंसुद्धा घेऊन आल्या होत्या. मग तीच पानं आम्ही इथं बसून खात होतो.
सासूबाई माझ्या व्लॉगिंग शिकते ते. आता नवीन एक चॅनल लवकरच बघायला मिळेल.
पान खाल्लं आणि आता घरी निघण्याची वेळ झाली, परंतु या नीरा नदीने मात्र बोलवून घेतलं. अगदी मंदिराच्या काठाशी ही नीरा नदी वाहते, म्हणजे अगदी पायथ्याशी म्हटलं तरी काही हरकत नाही.
किती पाणी आहे बघा नदीला, भयंकर पाणी आले. केस <clears throat> बांधले, आता खूप गरम व्हायला लागलं तुम्हाला. पाणीच पाणी आहे सगळं. तिकडं पूल आहे, पुलावरून गाड्या जाताना दिसतात का?
नीरा, नीरा नदी, नीरा. इथं असं मंदिराच्या इथंच पायऱ्या आहेत त्या, म्हणजे इथून उतरून म्हणजे आपल्याला पाय पण धुवायला येता येतंय बघा इथं नदीपाशी. आणि मंदिराचा परिसर जवळ असलं म्हणजे बरं झालंय. सवासणीचा कार्यक्रम, चाललोय आता घरी, पोटपूजा झाली. बाय बाय करा सासूबाई. सासूबाई आता लवकर चॅनल काढतीये.
कुठल्या बारक्या?
बारक्या सासूचं. बाय.